तिच्या शेतीची, ज्या शेतीनं ऊस लागवड आणि भरमसाठ पाणी हे समीकरण मोडून काढलं. ऊस उत्पादनात चाळीस टक्क्यांनी वाढ झाली, पाण्याची साठ टक्के बचत झाली, रासायनिक खत वापरात पंचवीस टक्क्यांनी घट झाली. बारामती कृषी विज्ञान केंद्र, ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी आणि मायक्रोसॉफ्ट यांच्या वतीनं शेतीत घेतलेल्या ह्या आधुनिक प्रकल्पाची दखल खुद्द सत्या नडेला आणि एलॉन मस्क यांसारख्या दिग्गजांनी घेतली. शेतकरी तोच, जमीन तीच, ऊसही तोच, फरक फक्त एवढाच की शेतकऱ्याच्या मानवी मेहनतीला एका अमानवी गोष्टीची जोड मिळाली. लहरी निसर्गापुढं हतबल होत चाललेल्या बळीराजाच्या मदतीला जी गोष्ट धावली. घरातल्या पारावरच्या गप्पांमध्ये क्रिकेट आणि राजकारणाबरोबर हल्ली जो विषय लोकप्रिय होतोय, क्षेत्र कोणतेही असो त्याचा प्रभाव आणि महत्त्व दोन्हीही वाढत चाललंय. नुसता फायदा आहे की काही धोके सुद्धा? शंका कुशंकांचं वादळ मनात घोंगावतंय आणि म्हणूनच स्वातंत्र्य सेनानी भानुदासराव जयवंतराव धुरगुडे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या भव्य वक्तृत्व स्पर्धेत तुमच्यासमोर उभी आहे. नमस्कार, मी वसुंधरा संजय गुरव, इयत्ता नववी, समता माध्यमिक विद्यालय धाराशिवची विद्यार्थिनी. विषय मांडते कृत्रिम बुद्धिमत्ता, संधी की धोका. कृत्रिम वस्तूने दर्शविलेल्या बुद्धिमान वर्तनास कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात ए आय असं म्हणतात. फेस रिकॉग्निशननी फोन अनलॉक होणं, ईमेल लिहिताना पुढचे शब्द सुचवणं, सिरी अलेक्सासारख्या voice assistant, Google Gemini, chat G P T, चॅटबॉटला पटापटा उत्तरं देणं ही सारी ए आयचीच रूपं. आपण समजतोय त्यापेक्षा ए आय ही संकल्पना खूप जुनी आहे. एकोणीसशे पन्नास साली ॲलन ट्युरिंग यांनी केलेलं कम्प्युटिंग मशिनरी अँड इंटेलिजन्सचं संशोधन आणि मशीन किती हुशार आहे ही जोखणारी ट्युरिंग टेस्ट हा ए आयचा पाया मानला जातो. एकोणीसशे पंचावन्न साली जॉन मॅकार्थी या अमेरिकन शास्त्रज्ञांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही संज्ञा वापरली. एकोणीसशे छप्पन्न साली युएसएच्या डार्टमथ कॉलेजमध्ये झालेल्या ए आय संशोधन परिषदेलाच कृत्रिम बुद्धिमत्तेचा औपचारिक जन्म मानला जातो. पुढे न्यूरल नेटवर्क, डीप लर्निंगमध्ये संशोधन करणाऱ्या आणि दोन हजार चोवीसचं भौतिकशास्त्राचं नोबेल मिळवणाऱ्या जेफ्री हिंटन यांनाच ए आयचं जनक मानलं जातं. टाइम मासिकानंही यंदाचा पर्सन ऑफ the year हा पुरस्कार ए आयच्या शिल्पकारांना समर्पित केला आहे. आता प्रश्न निर्माण झालाय की ए आय म्हणजे संधी की धोका? यंत्रातलं यंत्र माणसातला माणूस होऊ पाहतंय, आपला भार हलका करू पाहतंय, तर ते उत्तमच आहे ना. बऱ्याच जणांना वाटतं की ए आय मुळे भविष्यात नोकऱ्या संपुष्टात येणार, पण दोन हजार चोवीसच्या मॅकिन्झी ग्लोबलच्या रिपोर्टनुसार दोन हजार तीस पर्यंत कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे साडे तेरा कोटी नवे जॉब्स तयार होतील. जुने काही जॉब्स नामशेष होतील तर काहींच्या स्वरूपात बदल होईल. शेवटी बदल हा निसर्गाचा नियम आणि काळाची गरज आहे. झपाट्यानं बदलत चाललेल्या जगाची आणि ए आयची चिंता करत बसण्यापेक्षा स्वतःला थोडं बदलण्यात काय हरकत आहे? थोडक्यात काय तर देव करो आणि तुला हवी ती नोकरी मिळो असं म्हणण्याऐवजी आता ए आय करो आणि तुला हवी ती नोकरी मिळो असं म्हणावं लागेल. म्हणूनच ए आय हे भविष्य नसून वर्तमान आहे, त्याला आजच स्वीकारावा लागेल. कल्पना करा, तुमची हयात नसलेली आजी ए आयच्या माध्यमातून मोबाईल किंवा लॅपटॉप उघडताच समोर दिसावी आणि आपण म्हणावं, आजी खूप उदास वाटते ग. आणि समोरून आजीच्या हुबेहूब आवाजाच्या शैलीत तिनं म्हणावं, अरे राजा, कशाला काळजी करतोस, मी आहे ना. आणि मग रेकॉर्डेड मेसेजेसच्या माध्यमातून आजीनं दिलेली रिअल टाइम प्रतिक्रिया. किती सुखावह क्षण असेल ना तो. मित्रांनो, कधीही न दिसू शकणाऱ्या आजीची काही क्षण का होईना भेट घडवणं म्हणजे ए आयच्या माध्यमातून डिजिटल अमरत्वाकडे चाललेली ही वाटचाल आहे. मात्र काल्पनिक गोष्टी कितीही खऱ्या वाटल्या, घरं कितीही स्मार्ट झाली, स्वयंपाक घरं कितीही ए आयमय झाली ना, तरी ए आई या स्निग्ध हाकेला ओ द्यायला आईच पाहिजे. ए आय कितीही शक्तिशाली असलं तरी जन्म देणारी माता, अन्न पुरवणारी माती, संस्कार घडवणारे गुरु आणि दुःख अडवणारे मित्र यांची जागा ए आय कधीच घेऊ शकणार नाही, हेही तितकंच सत्य आहे. ज्ञानाचं भांडार असणाऱ्या ए आयनं वैद्यकीय, शिक्षण, संरक्षण, कला, क्रीडा, पर्यटन, उद्योग, बँकिंग यासारख्या क्षेत्रांचा चेहरा मोहराच बदलून टाकलाय. C T scan, M R I, mammography, robotic surgery असेल किंवा I C U कंट्रोलमध्ये वापरली जाणारी ए I tools असतील, हे सारं म्हणजे रुग्णाला जीवनदान आणि मानवी आयुष्याला वरदानच ठरले जणू. ए आयचा वेग, वैयक्तिकता आणि अचूकता पाहता शिक्षण क्षेत्राचं भविष्य हे ए आयच्या हातामध्ये आहे असं मला वाटायला लागतं. योग्य पद्धतीनं वापरलं तर कमी वेळात शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवण्याची ताकद ए आयमध्ये आहे. पण एखादी गोष्ट जितकी शक्तिशाली तितकीच ती भीतीदायक, ही ए आयची दुसरी बाजू. क्षणार्धात समस्येचं समाधान मिळवून देणाऱ्या ए आयमुळं विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता, कल्पकता आणि सृजनशीलता धोक्यात येत आहे. भविष्यात कृत्रिम बुद्धिमत्ता माणसांवरती वरचढ ठरू शकते असं म्हणणं ए आयचे गॉडफादर जेफ्री हिंटन यांचं आहे. A I would be the biggest event in human history. Unfortunately, it might also be the last unless we learn how to avoid the risk. हे वाक्य आहे जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिन्स यांचं. धोक्यांची शक्यता लक्षात घेऊन आणि चुकांची प्रचंड किंमत मोजावी लागणार आहे हे सत्य डोळ्यासमोर ठेवून केलेली वाटचाल नक्कीच विधायक ठरेल. ज्ञानाचं अफाट वेगानं होणारं दळणवळण आणि त्यातून निर्माण होणारं माहितीचं डिजिटल जाळं, यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या पुढे नव्याने केलेल्या संशोधनाने दूर होतीलही. पण डीप फेक टेक्नॉलॉजीचा वापर करून एखाद्याचा अश्लील व्हिडिओ बनवणं किंवा व्हॉइस क्लोनिंग टेक्नॉलॉजी वापरून फ्रॉड करणं म्हणजे एखाद्याला आयुष्यातून उठवणं. ए आयचा चुकीचा वापर करून मानवतेचं हनन करणारी माणसं मला पुराणातील भस्मासुरासारखी वाटायला लागतात, जो कठोर तप करून भगवान शंकराकडून वर मागून घेतो की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवेन तो तत्क्षणी भस्मसात व्हावा. वराचा दुरुपयोग करत दिसेल त्याला भस्मसात करत सुटलेला हा भस्मासूर अखेरीस मोहिनीचं रूप घेतलेल्या विष्णू समवेत नृत्य करत असताना स्वतःच्याच डोक्यावर हात ठेवतो आणि भस्मसात होतो. एआयचा चुकीचा वापर करणाऱ्यांची गत एक दिवस या भस्मासुरासारखीच होणार. कैद तो कर लिया शुआओं को उंगलियों के इशारों पर, मगर खौफ है कि कहीं हाथ न जल जाए. जिस लौ को हमने सजदा करके जगाया था, कहीं आग बनकर वो हमें तबाह न कर जाए. मित्रांनो, म्हणूनच म्हणले की माणसाचं भविष्य हे मूल्यांनी सुरक्षित होतं, बुद्धिमत्तेने नाही. मग नीतिमत्ता हरवून कृत्रिम बुद्धिमत्तेला धोका ठरवायचंय की विवेकानं वापरून संधीत बदलायचे, हे शेवटी आपल्याच हातात आहे. कारण जे पेरू तेच उगवे. जे खडांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. ही ज्ञानोबारायांच्या पसायदानाची शिकवण कृत्रिम बुद्धिमत्ता वापरणाऱ्या प्रत्येक माणसाच्या मनात रुजावी एवढ्याच माफक आशावादासह आपली रजा घेते. मनपूर्वक धन्यवाद.